शिंदखेडा येथे फायनान्स कंपनीतील चोरीचा पर्दाफाश, ब्रांच मॅनेजरसह एक अटकेत, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीत झालेल्या चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रुपये चोरीचा स्थानिक गुन्हे शाखेने यशस्वीपणे छडा लावला आहे. या प्रकरणी कंपनीच्या ब्रांच क्वालिटी मॅनेजरलाच त्याच्या मित्रासह अटक करण्यात आली असून चोरीस गेलेली संपूर्ण रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. तेरा मे रोजी सकाळी शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स कंपनीतून अज्ञात चोरट्याने कुलूप तोडून लॉकरमधून चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रुपये रोख रक्कम चोरल्याची घटना घडली होती. याप्रकरणी शिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेची माहिती मिळताच धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. परिस्थितीजन्य पुरावे आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी स्पंदना फायनान्सचे ब्रांच क्वालिटी मॅनेजर सुभाष परमा चव्हाण याला ताब्यात घेतले. सखोल चौकशीत त्याने आपला मित्र पवन दगडू पाटील याच्या मदतीने चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुभाष चव्हाण याने चोरीचा कट रचून पवन पाटील याला कंपनीच्या चाव्या दिल्या होत्या. तेरा मे रोजी सकाळी साडेसात वाजता पवन पाटीलने कुलूप उघडून आत प्रवेश केला आणि लोखंडी लॉकर तोडून त्यातील रोकड सुभाष चव्हाणला दिली. पवन पाटील नंदुरबार येथून पळून जाण्याच्या तयारीत असताना त्याला ताब्यात घेण्यात आले. या कारवाईत पोलिसांनी दोन्ही आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडून चोरीस गेलेली संपूर्ण चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रुपये रोख रक्कम हस्तगत केली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक केदार शिंदेखेडा, संजय पाटील, शशिकांत देवरे, प्रशांत चौधरी, संतोष हिरे, चेतन बोरसे, सुशील शेंडे, हर्षल चौधरी, सुनील पाटील, विनायक खैरनार आणि कैलास महाजन यांनी ही कामगिरी केली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक तेरा मे रोजी अ, शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीतील अ, चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रोख एवढी अ, कॅश ही लॉकर तोडून चोरी झालेली होती. त्या अनुषंगाने शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. शिंदखेडा पोलीस स्टेशनचे ए पी I Kedar व स्थानिक गुन्हे शाखा धुळे समांतर तपास करीत असताना सदर अ, ल- फायनान्स कंपनीतील ब्रँच क्वालिटी मॅनेजर सु- सुभाष परमा चव्हाण यांच्यावर संशय बळावल्याने त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन चप चौकशी केली असता त्यांनी सदर चोरी ही त्यांचा अंमळनेरचा मित्र, जो लक्झरी गाडीवर अ, ड्रायव्हरचं काम करतो, असे दोघांनी मिळून केल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे अ, सुभाष परमा चव्हाण याने एकूण चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न इतकी रोकड काढून दिली. त्याचप्रमाणे याच्यात याच्यातील त्याचा साथीदार, ज्याने लॉकर तोडून ही कॅश चोरी केलेली होती, पवन पाटील, हा गाडीच्या माध्यमातून पळून जाण्याच्या तयारीत असताना नंदुरबार येथून त्याला ताब्यात घेतले व त्यानेही गुन्ह्याची कबुली दिली. आज रोजी त्यांना दोघांना ताब्यात घेऊन व त्यांच्याकडील एकूण सर्व रक्कम ताब्यात अ, सीज केल्यानंतर पुढील कारवाई कामी शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात येत आहे.